नमस्कार मित्रांनो, कसा वाटला आजचा नॉमिनेशनचा टास्क? आणि 6 लोक नॉमिनेट झालेले आहेत, त्यामध्ये वर्षाताई उसगावकर, वैभव, आर्या, अभिजित, निक्की आणि अंकिता हे 6 लोक नॉमिनेशनमध्ये आलेले आहेत. आणि सगळ्यात जास्त जो इलिमिनेशनचा धोका आहे तो आहे आर्या आणि वैभवला, कारण आर्या आणि वैभवचं जे कॉन्टेंटप्रमाणे जे इलिमिनेशन होऊ शकतं, कारण वैभवसुद्धा काहीच करत नाही आहे आणि आर्या नको त्या मुद्द्यांवर वाद घालत बसते. तर बाकीचे चौघं आहेत म्हणजे त्यांना काही भीती नाही जाण्याची. अभिजित सावंत तर खूप जास्त वोट्स आहेत. त्यानंतर अंकिता वालावलकर यांचीसुद्धा फॅन फॉलोईंग खूप जास्त आहे. वर्षाताई उसगावकर आणि निक्की कॉन्टेंट देते, त्यामुळे निक्कीला तर इतक्या लवकर बाहेर काढणार नाहीत Bigg boss स्वतः. तर मित्रांनो, जे बॉटममध्ये राहतात ते आर्या आणि वैभव ह्या दोघांमध्ये एक कोणीतरी ह्या आठवड्यात एलिमिनेट होऊ शकतं. तर मित्रांनो, आजच्या नॉमिनेशनच्या टास्कमध्ये DP दादांनी खूप जबरदस्त गेम खेळलेला आहे. बिग बॉसने जे खेळले तेच DP दादांनी खेळले. म्हणजे नॉमिनेशनच्या टास्कमध्ये बिग बॉसने स्वतः बोलून जे आहे जान्हवीला नॉमिनेशनपासून वाचवलेलं आहे. अंकिताकडे योग्य कारण मागितलं, अंकिताने सांगितलं की माझ्याकडे योग्य कारण नाही आहे, तर तो टास्क तिथेच रद्द झाला. त्याचप्रमाणे DP दादांना नेक्स्ट राऊंडमध्ये स्लॉट मिळाला नाही. अभिजितला नॉमिनेट करायचं नव्हतं, त्यामुळे त्यांनी सांगितलं माझ्याकडे योग्य कारण नाही आहे आणि अभिजितला नॉमिनेट करू शकत नाही आहे, तर तो सुद्धा राऊंड रद्द झाला आहे. पण मित्रांनो, इथे अंकिताचा गेम कुठेतरी चुकला आहे, कारण ती जी टीम टीम म्हणून बोलत असते आणि ती टीमच्या विरुद्ध खेळते. अभिजितला वाचवण्याची पूर्ण संधी होती, पण तिने जान्हवीला वाचवलं, तिने तिचा स्लॉट सोडला नाही. धनंजय पवारांनी इतक्यांदा सांगूनसुद्धा तिने स्लॉट सोडला नाही की तिच्याकडे संधी होती अभिजित सावंत यांना वाचवण्याची. अभिजित सावंतला नॉमिनेशनमध्ये येऊन काही फरक पडणार नाही, कारण का त्यांना खूप वोट्स आहेत. पण तरीही अंकिताने तिच्या टीमची साथ न देता जान्हवीला इथे वाचवलेलं आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुम्हाला कोणाचा गेम आवडला आजच्या टास्कमध्ये? त्यानंतर जे सूत्रसंचालनाचं काम केलेलं आहे संग्रामदादा चौगुले यांनी खूप उत्तमरित्या केलेलं आहे. बाकी तुम्हाला एपिसोड कसा वाटला आणि ह्या आठवड्यात कोणाचं एलिमिनेशन आपल्याला बघायला मिळेल तुमच्या मते, तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा आणि बिग बॉसच्या प्रत्येक अपडेटसाठी सबस्क्राईब जरूर करा. भेटू अशा अपडेट्स पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.